भक्ती वजा दिशा बरोबर अधोगती, भक्ती अधिक दिशा बरोबर प्रगती. विठोबा बरोबर झाले. मी पाऊण तास बोलायला लागलो, पाऊण तास झाला इकडे नॉनस्टॉप बोलणं सुरू, काही प्रमाण नाही काय नाही. मी बी माझी परीक्षाच घ्यायला आज पाव दिस तुला किती बोलणं येते काय येते हे का नाही, घ्या मग परीक्षाच घ्या तुम्ही. <laughs> आता माझं एक बोलणं आहे, जेवढी पुरुष मंडळी तरुण मंडळी, मी जसं भजन बोलेन तसं सर्वांनी बोलायचं. मायावर तुम्ही थोडं थांबा, आमचा आवाज ऐका, लय भारी आवाज आहेत आमचे आता. वा वा वा. हा, पुरुष मंडळ आणि तरुण मंडळ बोलता ना तुम्ही सगळे, हो का नाही? घ्या एकदा खोकलून मग. आता सगळ्यांनी बोलायचं. हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महिला नाही, फक्त पुरुष, महिला मंडळ नाही. किती गोड म्हणाय, श्रीराम जय राम जय जय राम. असं म्हणल्याच्या नंतर इथला राम जाईना निघून. जरा मोठ्यान तर म्हणा. आपल्या शिवारात जर रोज आला तर खरंच आपण असंच बोलतो का? अरे हाड कसा आवाज येतो, हाड म्हणतात का काय हाट हाट. आमच्या इकडे तेवढं नाही ना पुरुष मंडळी. हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पाहिलं ये जसं टाळ्या वाजवा मग. मायाला सांगितलं, मायाला पाहिले का आवाज? हे ना आवाज वाढवला नाही, फक्त मार रटला श्रीराम जय राम, मोठा आवाज झाला. आपले आवाज वर जात नाहीत बाबा. काहून पुड्या खाऊ खाऊ, बिड्या ओढू ओढू, गांजा फुकू फुकून, आंबट पाणी पिऊ पिऊ भासाड आवाज झाले. राम म्हणताना राम लांब. आता यायची आवाज माया मायाची हे कोणतं व्यसन नाही बिचारे, काहीच नाही. सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त काम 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 काम. आणि आपलं आवरलं ना आंघोळ झाली फक्त झाला का नाही स्वयंपाक, उंडा खाय उंडा. आमची जर सगळं नऊ तर वाजू दे, पण आपलं काही आहे मला. आता माझ्या माता मावल्या सगळ्या तुम्हाला शेजारणीची शपथ माया हो, सगळ्या बोलायचं, जी माई माय बोलणार नाही तिला शेजारणीची शपथ. हा, सगळे बोलताना टाळी कोणा वाजवायची नाही, फक्त मी जसं भजन बोलीन तसं बोलायचं. जय राधे जय.
राधे असं नाही, असं नाही, असं एका स्वरात. लग्नाचं गाणं म्हणताना कोणी तुम्हाला सांगतं का असं म्हणून? म्हणून लव धरून म्हणतात. माया हो, तुम्हाला हे भजन आवडलं नाही का, का पटलं नाही म्हणून आम्हाला जमन ते भजन दुसरं म्हणतो. राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे. चार पाच जणी झोपलेले आहेत बरं का, त्या जरा चिमटे घ्या सगळ्या. पुन्हा हे हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. गैया बोले राधे राधे, बछड़े बोले राधे राधे. राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे. पुरुष मंडळी एक चान्स देऊ का पुन्हा तुम्हाला? एक चान्स पुन्हा पुरुष मंडळी एकदा याच्यासाठी मायासाठी टाळी वाजवा जोरदार. वा वा, गोड माया हो तुमचे आवाज आठच्या आठ मोठं मोठी भाऊ माया आज. आता पुरुष मंडळी हे हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. चार पाच जणांना म्हणाले बाकीचे हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. हात वरती महिला मंडळ पुरुष मंडळ हात वरती करा सर्वांनी. सर्वांनी हात वरती घ्यायचे, जे हात वरती करणार नाही त्याचे हात मिळून जातील. हा पडते का नाही? हा सगळे बसलेले उभे राहिलेले, हा सगळे असे फुटल्यासारखे करू नका. हा घ्या द्या. वा वा वा. आता ज्या ज्या वेळेस गर्जना होईल भजनामध्ये त्या त्यावेळेस गर्जना करायची आणि सगळ्यांनी भजनाचा आनंद घ्यायचा आहे. आवाज पकवाजाला महाराज मंडळीला माझा आवाज सोडा आता मोकळा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. इकडे लक्ष द्या, विकू द्या. प्रभु रामचंद्र भगवान की. माईक वाले म्हणू नका, दोन मिनिटं माईक वाले. प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. ओ मेरे भारत का बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. प्रभु रामचंद्र भगवान की. जरा मोठ्या आवाज आला पाहिजे, माईकवाले म्हणणार. प्रभु रामचंद्र भगवान की. ओ मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय राम बोलेगा. काळ्या राती तडपत होत तिच्या रूपात ऊन. काळ्या राती तडपत होत तिच्या रूपात ऊन. असेच देखणे होते एका मुसलमानाचे गुण. त्या तरुणा तो आई म्हणाला, आ, आ, त्या तरुणा तो आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हात वरती हात, सर्वांनी हात वरती घ्यायचे. ओ, हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरत शेवट काल बांधून नेईल, सरत शेवट काल, सरत शेवट काल बांधून नेईल, सरत शेवट काल. आमचे काय बाबाई रे, आमचे काय बाबाई रे, आमचे काय बाबाई रे, आमचे काय बाबाई रे. हात वरती हरी, सर्वांनी हात वरती करा, खाली कोणी करा. श्री संताबाई महाराज की, श्री संताबाई महाराज की. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
अहम वाचा सोहम वाचा प्रेम नगरावारी, सावध होणे भजने लागा देव करा कैवारी. माझ्या तुम्ही हात वरती घ्या ना, तुम्ही हात घ्या वरती सगळे. एक वारी एक वार. सदानंदाचा माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. करोनी उचित ओ करोनी उचित प्रेम घाली हृदयात. हात वरती हात. श्री संत भगवान बाबा की, श्री संत नथुराम बाबा की, हर हर महादेव. हे आता चहा ना पण सगळे हात वरती घ्या सगळे. सगळे घोषणा करत जोपर्यंत तुम्ही आवाज तुमचा बरोबर येत नाही तुम्ही आता तोपर्यंत तुम्हाला काही सुट्टी नाही. हा हर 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 अरे बस जेवण झालं. दान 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 मागायचं, अनुदान मागायचं, दान मागायचं, अनुदान मागायचं, अनुदान मागायचं. दातून घ्या का कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, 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 कुंकू घ्या कोणी काळमणी. भजनी मंडळीसाठी जोरदार टाळी वाजवा. आता बहुतांश सगळ्याच्या झोपा गेल्या असतील, नाही का नाही? तुमच्या झोपा गेल्यात, मी थोडंसं चहा घेऊन येतो, म्हणजे फ्रेश होऊ आपण सगळे, आहे की नाही? उरक म्हणा टाइम संपत आलाय. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात नुसती भक्तीला किंमत नाही, भक्ती किती करता याला किंमत नाही, भक्ती बरोबर त्याची दिशा काय ठरवता याला किंमत आहे.
मंदिरात दररोज नाही गेलं तरी चालतंय बा माणसानं, पण मंदिरात जायचं काय हे पहिले ठरवलं पाहिजे. एक पत्थर एक बार मंदिर में जाता है तो भगवान बन जाता है. इंसान हर रोज मंदिर में जाता है पण पत्थर का पत्थर रह जाता है. हा, दररोज नाही मंदिरात गेलं तरी चालतंय, पण मंदिरात जायचं कामच पडलं नाही पाहिजे. देवच घरी आला पाहिजे की नाही. श्री संत सावतोबा महाराज पंढरपूरची वारी करता येत नव्हती बाबा, जाता येत नव्हतं का? शेतीतले कामं होते. कर्माला काम मानलं, मा कर्माला देव मानलं. आपल्या ज्या वाटेल कर्म येईल का नाही ते कर्म चोखपणे पार करायच्या याच्यातच भक्ती आहे. कांदा मुळा भाजी अवघी
विठाबाई माझी.
अनेक अठरा पगड जातीमधले काही सदस्य संत साधू संत तुम्हाला आढळतील की त्यांना पंढरपूरला जाता येत नाही, पण भगवान परमात्मा त्यांच्याकडे आला. याला म्हणतात भक्ती करा, पण भक्तीची योग्य दिशा ठरवा. जर दिशा ठरली नाही काय फायदा? एकाच्या जीवनामध्ये एवढी भक्ती एवढी भक्ती पण दिशाच नाही. भागवतामध्ये उदाहरण येतंय, जड भरत राजा आहे. जड भरत महाराज राजा महाराज ऋषभ भगवान परमात्म्याच्या पोटी जन्माला आले. शंभर भाऊ होते. शंभर भावापैकी नव्याण्णव भावाला उपदेश केला, नव्याण्णव भाऊ संन्यासी झाले. आणि एक राजा, त्याचं नाव भरत. या देशामध्ये तीन भरत होऊन गेले म्हणून या देशाचं नाव भारत. एक शकुंतलेचा भरत, कैकेयीचा भरत, हा तिसरा जड भरत, म्हणून देशाचं नाव भारत. पण यांनी भक्ती करण्यासाठी गंडकेच्या नदीच्या किनारे गेला. भक्ती सुरू झाली मा, पण पाडसावर जो गोतला जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घाताला.
वासनेने.
एका जन्मात भगवान परमात्म्याला प्राप्त करायचं होतं, पण तीन जन्म घ्यावा लागले. एक हरणाचा आणि एक ब्राह्मण कुलामध्ये पुन्हा, म्हणजे तीन जन्म. मुक्काम लांबला का जवळ आला? लांबला. भक्ती होती पण दिशा नव्हती. एकाच्या जीवनामध्ये भक्ती नाही बाबा. सगळ्या कथा भाग माहित आहे. वाट सर्व आला की त्याला मारायचं, त्याजवळचं धन लुबाडायचं आणि आपल्या घर पोसायचं, वाढल्या कोळी. पण दिशा देणारे साधू संत जीवनामध्ये आले. केले रामायण रामा आधी. राम प्रभू जन्माला येण्याच्या अगोदर आद्य कवी वाल्मिक ऋषीने रामायण लिहून ठेवलं. कसं चालायचं, कशी मर्यादा आहे हे राम प्रभूला कोण जर शिकवलं असन कसं वागायचं तर वाल्मिक ऋषीने शिकवलं. एका चोराने चोराने शिकवलं की नाही? भक्ती नव्हती पण दिशा देणारे संत जीवनामध्ये आले, म्हणून दिशाला महत्व आहे. मा राम रावणाचे युद्ध सुरू झालं. बाबाचं रामायण श्रवण करत आहात आपण. राम रावणाचं युद्ध सुरू झालं बाबा, आणि युद्ध सुरू झालेले असताना कुंभकर्ण आला युद्धामध्ये. कुंभकर्ण आणि कुंभकर्णाने ते वानर सेना धरायची, वानराला पकडायचं, चुरगाळायचं, फेकून द्यायचं. बलाटे महाराज तो कुंभकर्ण. एक वानर मातेच्या हाताला लागलं, त्याचं नाव होतं गंधमादन. सुगंध सुट्याला एवढं गोड महाराज एवढं गोड बोलत होतं ना. गंधमादन हातावर धरलं महाराज, तळ हातावर, आणि बोलायला लागले, कोण आहेस तू? या देहाला गंधमादन म्हणतात. एक कर म्हणले, रावणा कोण हो? आणि रावणाचं म्हणून लढ म्हणले, तुला जे पाहिजे ते देतो. एवढंसं वानर होतं बाबा हातामध्ये. ए मरीन तर रामाचा म्हणून, जगीन तर रामाचा म्हणून, मेलो तरी रामाचा आणि जगलो तरी रामाचा. याला म्हणतात निष्ठा धर्मावर.
आपल्या या देशामध्ये एक पिक्चर आता रिलीज झाला बाबा, त्याचं नाव छावा. हा काय असो धर्म टिकवणं महाराज. चाळीस दिवस महाराज माझ्या संभाजी महाराजांचे कोणी नख काढावे बाबा, कोणी अंगाचे सालपाटे काढावे, कोणी जसं वाटत तसं हे करावं महाराज. डोळ्यामध्ये सळाया घालावं, बोलायचं महाराज, जीभ काढायच्या अगोदर सांगितलं, विचारलं होतं, सांगा आमचा धर्म स्वीकारता? ए मरीन तर हिंदू म्हणून आणि जगीन तर हिंदू म्हणून. हा प्राण सोडला पण धर्म नाही सोडला. मा जेवढे कट्टर माणसं होते पूर्वी, एवढे कट्टर माणसं होते. आता निष्ठा निष्ठेचे माणसं झाले, धर्माविषयी कट्टर माणसं नाही राहिले. म्हणून बोलायला लागतं ना बाबा. हो अलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पर एक केसरी रंग सजाया है. म्हणून म्हणता जरा याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गए होश गवाए. जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ये वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. अरे आपला प्राण अर्पण केला पण धर्म नाही सोडला. त्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेले आपण माणसं आहे. मला बोला वाटते महाराज, या नागपूर भंडारा साईडला बाबा मी दरवर्षी दोन चार दोन चार कथा करतो बरं का. पावसाळ्याच्या दिवसामध्ये चार महिने असतात की नाही, त्यांच्याकडे एक कीर्तन परंपरा नाही बाबा. पण आपल्याला दुसऱ्या धर्माविषयी बोलायचं नाही आणि कोणाच्या विषयी बोलायचं नाही, फक्त आपल्या धर्माचं वर्चस्व सांगायचं.
अनेक लोक आपला धर्म नासवायला पाहायला लागलेत आणि त्यांचा धर्म आपल्या धर्मामध्ये घालायला लागलेत. मग कोणी गंध लावून आले, कोणी काय करायला लागले. पण खरंच सांगू मा, कधीतरी आपल्या पूर्वजाकडे पाहिलं पाहिजे. अरे अर्धी भाकर खाल्ली, फाटकं धोतर घातलं, पण धर्म नाही सोडला. आज अनेक लोक तुमच्याकडे पैसे घेऊन येतील, लाख रुपये देतो, दोन लाख रुपये देतो, नोकरी देतो, फक्त धर्म सोडा. नाही सोडला पाहिजेत महाराज. धर्म सोडा म्हणले असं म्हणलं, छत्रपती संभाजी महाराज, महाराणा प्रताप आठवले पाहिजेत ना महाराज. अरे धर्म सोडा म्हणल्याच्या नंतर भगतसिंग आठवले पाहिजेत आपल्याला की माझ्या देशाला स्वातंत्र्य भेटावं म्हणून महाराज स्वतः सुरुवात महाराज फासावर चढले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आठवले पाहिजेत की नाही? चिमुकलं वानर होतं बाबा, नाही म्हणले मी रामाला सोडणार. राग आला कुंभकर्णाला, सुरगाळलं, रक्ताच्या चिळकांड्या उडल्या, मरण पत्कारलं, पण धर्म नाही सोडला, रामाला सोडलं नाही. मा मासाचा गोळा आहे बाबा, समुद्राच्या काठावर फेकला. सायंकाळी युद्ध थांबल्या गेलं, सगळी वानर सेना राम प्रभूच्या भोवताल बसली आणि रामचंद्र प्रभूजी लक्ष्मण भायाच्या मांडीवर थोडी आपली मान टाकली, डोळा लावला. हनुमंतरायाच्या हातामध्ये गदा आहे आणि चौबाजून फिरतात महाराज गोल करून. मध्यरात्र झाली, राम प्रभूच्या कानामध्ये करुणामय आवाज आलाय, राम राम राम. म्हणजे भगवान परमात्मा उभे राहिले. हनुमंता, असं वाटतं की कोणता तरी भक्त संकटामध्ये आहे, दुःखामध्ये आहे आणि तुम्हाला आवाज देत आहे. एकदा बघा ना म्हणले, बघितलं महाराज कोण नाही, पण परत तोच आवाज येतोय, राम राम राम. हनुमंतरायाने उडाण घेतली मा आणि समुद्राच्या काठावर पाहिलं तो मासाचा गोळा बाबा गंधमादनाचा, आणि मासाचा गोळा राम राम म्हणत होता. उचलला, रक्त लागला हाताला, आणलं माझ्या प्रभूच्या समोर ठेवलं, राम प्रभूच्या समोर. देवा गंधमादन नाही म्हणले, चुकून राहिला म्हणले, देह राम राम म्हणत आहे. राम प्रभूच्या डोळ्यामधून घळकण अश्रू आले, मा रडायला लागले. लक्ष्मण बाहेर रडतात, हनुमंतजी रडतात, सगळी वानर सेना हंबरडा फरून रडायला लागली. लक्ष्मण भयाचा राग अनावर झाला, आवेश अवतार धारण केला आणि देवाला सांगितलं, देवा तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या बळे. अरे वृक्षाची पान हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. तुझ्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, मग असा अन्याय अत्याचार का सहन करत आहेत बोल. तुझ्याकडून जर रावण मारणं होत नसल तर मी शेष अवतार आहे लक्ष्मण, मला सांग आज जाऊन तो रावण मारून आणतो म्हणले. लक्ष्मणाचा हात पकडला रामचंद्र प्रभूजी, लक्ष्मणा थांब, तुला असं वाटतंय का रे या रावणाला मारण्यासाठी वनवासामध्ये यायचं, माझी बायको आणायची, तुला सोबत घ्यायचं, अरे हे काही करण्याची गरज नव्हती. या रावणाला जर मला एकल्या जर मारायचं असतं ना तर मी अयोध्येतून फुंकार जर केली असती, लंका कुठे गेली असेल, रावण कुठे गेला असता, कळालं असतं का नाही? पण का बोलिले वाल्मिक तैशीची करीन वरतून दावेन नामा म्हणे.
पटलं माझं उदाहरण? माझ्या मनाने मला पाऊल टाकता येत नाही का? मर्यादा वाल्मिक ऋषीं घालून दिलेल्या आहेत का? भक्ती नव्हती जीवनामध्ये, पण दिशा देणारे संत आले. म्हणून तुकोबाराय म्हणतात भक्तीला किंमत नाही, पहिले दिशाला किंमत आहे. भक्ती ही झाली आमची साधना आणि त्याची दिशा सांडोनी उद्वेग. अभंगाचं प्रदर्शन.
भक्ती आम्ही केली सांडोनी उद्योग, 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 भक्ती आम्ही केली.